बातमी नाशिकमधून आहे. सार्वजनिक गणपती महामंडळानं एक कौतुकास्पद असा निर्णय घेतलाय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठलेही वाद होऊ नयेत यासाठी होर्डिंग वॉर रंगू नये म्हणून राजकीय होर्डिंग्स मंडळाबाहेर न लावण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शिवाय विसर्जन मिरवणुकीमध्ये लेझर शोवरती सुद्धा बंदी घालण्यात आली आहे. तर दुसरीकडे नाशिक पोलिसांकडनं देखील सुरक्षेच्या कारणास्तव सार्वजनिक गणेश मंडळांना सीसीटीव्ही कॅमेरे आणि स्वयंसेवक बंधनकारक करण्यात आले. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस मुख्यालयात गणेशोत्सव मंडळांच्या पदाधिकाऱ्यांसोबत पोलीस आणि महापालिका प्रशासनाची बैठक एक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये मंडळांना अनेक सूचनाही करण्यात आल्या.
विरोधी अवेअरनेस हा आमची पहिली प्रायोरिटी आहे. प्रायोरिटी नंबर दोन जी आहे ती कुठेही महिला, लहान मुलं किंवा फॅमिलीज ज्या गणपती उत्सवामध्ये बाहेर पडतात तर त्यांची सुरक्षितता. नंबर तीन, जे आपल्याकडे सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर कुठल्याही अनुचित किंवा चुकीच्या पद्धतीने काही रुमर्स पसरू नये किंवा काही पोस्ट येऊ नये याच्याबद्दल अवेअरनेस. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट जी असते की गर्दीमध्ये कुठेही चेंगराचेंगरी होऊ नये, ट्रॅफिक नियंत्रित राहावं. तर ह्या सर्व जे आपले प्रायोरिटीज आहेत त्याच्यामध्ये आपण सर्व गणपती मंडळं, सर्व विभाग तसेच सर्व गणेश भक्तांना या ठिकाणी मीटिंग घेऊन अलर्ट केलेलं आहे. त्याचबरोबर जे सी सी टी व्हीज आहेत ते महत्त्वाचे रोल प्ले करतात सर्वच क्राईम सिच्युएशन्समध्ये. तर सी सी टी व्हीज मोठे मंडळ लाव लावणार आहेत नाशिकमध्ये. त्याचबरोबर तो फोकस जो आहे तो फक्त मंडळांवरच नाही तर आजूबाजूच्या परिसरावर, रस्त्यांवर पण असणार आहे.
Nashik महामंडळाकडनं आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की म्हणजे आव्हान केलेलं आहे की शक्यतो कुठल्याही राजकारणाचा बोर्ड गणपती मंडळाच्या इथे लावू नये, कारण की गणपती हा सर्वांचा आहे, कुठल्या पक्षाचा कुठल्या याचा नाही आहे. तर नाशिकमध्ये आम्ही सगळ्यांना आव्हान केलेलं आहे की ब कुठल्याही राजकारणाचा बोर्ड तिथे लावू नये आणि कोणाचाही प्रचार करू नये, असं आम्ही नाशिक शहरामधनं आव्हान केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मिरवणुकीमध्ये जे लेझर लावायचे होते ते लेझर यावेळेस पूर्ण आम्ही बंद केले आहे आणि गेल्या दहा वर्षापासून आमच्याकडे गुलाली बंद आहे, कुठल्याही मंडळामध्ये गुलाल उडवत नाही.